नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपले दात, हाडे, स्नायू मजबूत ठेवण्यासाठी, हृदय, मेंदूचं कार्य, नर्व फंक्शन व्यवस्थित होण्यासाठी, इम्युनिटी, लहान मुलांमध्ये उंची वाढण्यासाठी कॅल्शियम हे अत्यावश्यक असं खनिज आहे. पूर्ण दिवसभरामध्ये एका प्रौढ व्यक्तीला एक हजार मिलीग्रॅम एवढी कॅल्शियमची गरज असते. परंतु आजकालची आपली चुकीची लाईफस्टाईल, जंक फूड, व्यायामाचा अभाव यामुळे लहान मुलांपासून स्त्री पुरुष सर्वांमध्येच कॅल्शियमची कमतरता जाणवते आणि यासाठी गोळ्यांवर अवलंबून राहत असाल तर त्या कृत्रिमरित्या केमिकल्स पासून बनवलेल्या असतात, त्यामुळे त्याचे अनेक साईड इफेक्ट, कॅल्शियम शरीरामध्ये डिपॉझिट होऊन मूतखडा होण्याचा धोका देखील वाढतो. म्हणूनच कुठलीही टेस्ट न करता आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी होतंय हे ओळखायचं कसं, तसंच कॅल्शियम वाढवण्यासाठीचे पाच रामबाण घरगुती उपाय म्हणजे साधे सोपे अगदी लहानांपासून सर्वांनाच करता येतील. तुम्हाला पित्त, शुगर, वजन कमी करायचं असेल तर नेमके कोणते उपाय कसे करायचे, म्हणजे अगदी आपल्या रोजच्या आहारातीलच पदार्थ आहेत, परंतु ते विशिष्ट पद्धतीने खाल्लेत की कॅल्शियम वाढवण्यासाठी त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर सर्वांच्याच आरोग्यासाठी अतिशय माहितीपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता सर्वांनी अगदी शेवटपर्यंत पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या नवनवीन आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत. तर एक महत्वाची गोष्ट सर्वांना माहित असायलाच हवी, आयुर्वेद शास्त्रानुसार शरीरातील वातदोष वाढणं आणि मॉडर्न सायन्सनुसार कॅल्शियमच्या लेवल्स कमी होणं या दोन्हीची जी लक्षणं आहेत ती थोडीफार सारखीच आहेत. सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे हाडांची दुखणी, हाडं लवकर ठिसूळ होतात, झीज लवकर होते, ऑस्टिओपोरोसिस आणि त्यामुळे सहज फ्रॅक्चर्स जे आहेत ते होतात. सांध्यांची दुखणी किंवा हालचाल करताना कटकट असा आवाज येणं, स्नायूंची दुखणी, स्नायू जखडतात, muscle pain, मसल क्रॅम्प्स, चालताना किंवा झोपेमध्ये अचानक पायाला गोळे येतात, हाताला पायाला मुंग्या सतत येतात, बधिरता जाणवते, झोप नीट लागत नाही, डिप्रेशन, थकवा, लो एनर्जी, तसंच केस गळतात, केसांची वाढ नीट होत नाही, ड्रायनेस येतो, नख सुद्धा नीट वाढत नाही, ती चिरतात, तुटतात, दातांच्या समस्या, दात किडणं, हलणं किंवा दुखणं, सेन्सिटिव्हिटी सुद्धा वाढते, त्वचेचे आजार विविध किंवा त्वचा कोरडी पडणं हा त्रास सतत जाणवत.
कॅल्शियम राहतो.
साठी कुठलाही उपाय करण्याआधी एक सर्वात महत्वाची गोष्ट आपल्याला माहीत असायलाच हवी.
म्हणजे तुम्ही कॅल्शियमसाठी कुठलाही उपाय करताय पण ते कॅल्शियम आपल्या शरीरामध्ये शोषलं जाणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि ह्याचं शोषण होण्यासाठी आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी असणं खूप गरजेचं आहे. ते नसेल तर कुठल्याही उपायाचा काहीच फायदा होत नाही. आणि व्हिटॅमिन डी साठी महागडी इंजेक्शन्स, गोळ्या घेण्यापेक्षा स्वस्त मस्त अगदी म्हणजे मोफत आपल्या भारतामध्ये तर मुबलक प्रमाणामध्ये आपल्याला मिळतंय ते म्हणजेच सूर्यप्रकाश. सकाळी सात ते नऊ चं जे कोवळं ऊन आहे ते अंगाला लागू द्या, त्यामध्ये व्यायाम केला तर अतिउत्तम. उपायांमध्ये सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे तीळ. देशी तीळ असतील पॉलिश न केलेले तर ते उत्तम. शंभर ग्रॅम तिळामध्ये नऊशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम एवढं जास्त कॅल्शियम असतं. शिवाय वाताचं सुद्धा हे सर्वश्रेष्ठ औषध सांगितलेलं आहे. भाजून घ्या म्हणजे मग ते बाधणार नाहीत. साधारण दोन चमचे किंवा तुम्हाला पचत असतील, आवडत असतील किंवा थंडीचे दिवस आहेत, पावसाळा आहे तर मुठभर तीळ सुद्धा तुम्ही एका वेळेला घेऊ शकता. आणि त्यासोबत एक एवढा साधारण गुळाचा खडा व्यवस्थितपणे चावून खा, म्हणजे मग लाळ चांगली मिक्स झाली की भरपूर जास्त प्रमाणात कॅल्शियम त्यातून आपल्याला मिळेल. अगदीच दातांचा काही प्रॉब्लेम असेल किंवा लहान मुलं, दहा महिन्याच्या वरील मुलं की त्याची उंची वगैरे सुद्धा पुढे जाऊन चांगली वाढण्यासाठी, हाडं मजबूत होण्यासाठी म्हणून तुम्ही तीळ आणि गुळाचे लाडू घरच्या घरी बनवून ते देऊ शकता. दुपारी जेवणा अगोदर अर्धा ते एक तास आपल्याला याचं सेवन करायचं आहे. सलग एकवीस दिवस तरी किमान हे खायचं आहे. खूप सुंदर असे याचे रिझल्ट्स मिळतात. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की तीळ हे उष्ण गुणाचे आहेत, त्यामुळे खूप कडक उन्हाळा किंवा तुम्हाला पित्त उष्णतेचा त्रास असेल तर मात्र थोडंसं जपून खा. त्यावेळेला कोणता उपाय करायचा आहे हे आपण पुढे व्हिडिओत पाहणारच आहोत. दुसरा महत्वाचा पदार्थ म्हणजेच खाण्याचा चुना. आपण खाण्याच्या पानावर वगैरे जशा पद्धतीने लावतो, अगदी स्वस्त आणि सहज मिळतो, परंतु जादूप्रमाणे तो काम करतो. एवढासा चुना जो आहे तो जर का शक्य असेल तर दोन चमचे ताजं घरी लावलेलं जे दही आहे फ्रीजमध्ये वगैरे न ठेवलेलं त्यामध्ये मिक्स करून खाल्ला तर त्याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त कॅल्शियम हे मिळत असतं. किंवा कधीतरी बदल म्हणून तुम्ही पानामध्ये मिक्स करून जरी एवढासा चुना खाल्लात सलग किमान हा सुद्धा एकवीस दिवस महिनाभर उपाय करायचा आहे. खूप सुंदर त्याचेही रिझल्ट मिळतात. तिसरं महत्वाचं म्हणजे नाचणी, ragi मिलेट असं ज्याला म्हटलं जातं. शंभर ग्रॅम नाचणीमध्ये तीनशे पन्नास मिलीग्रॅम एवढं कॅल्शियम असतं. शिवाय ती ग्लुटन फ्री आहे, तसंच फायबर्स भरपूर, पचायला हलकी आहे, अनुष्ण म्हणजे ना जास्त थंड ना जास्त गरम, तसंच त्यामध्ये आयर्न लोह सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे अगदी सहा महिन्यापासूनच्या वरील बाळांना आपण ती सहज देऊ शकतो. म्हणजे नाचणीचं सत्व गूळ घालून विशेषतः ते बनवावं, तूप गुळाचा भरपूर वापर केलेली अशी खीर असेल, विलायची वगैरे टाकून बनवतात.
किंवा मग नाचणीची भाकरी, नाचणीचा डोसा अशा कुठल्याही प्रकारे आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळेला तरी नाचणी ही आपल्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करावी. स्त्रियांनी ज्यांना शुगर आहे, वजन कमी करायचंय अशांनी तर नाचणीचा समावेश आहारामध्ये आवर्जून करावा. शुगर शुगर कंट्रोल, अतिरिक्त चरबी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा नाचणी ही अतिशय उपयुक्त सांगितलेली आहे. चौथं महत्वाचं म्हणजे खारीक, ड्राय डेट्स असं ज्याला म्हटलं जातं. थंड गुणाची, कॅल्शियम भरपूर असणारी आहे. सर्वांनीच रोज दोन ते चार खारका सकाळी उपाशी पोटी किंवा जेवणा अगोदर किमान अर्धा एक तास तरी व्यवस्थितपणे चावून खाल्ल्यात तर जास्त फायदा होतो. अगदी दातांचा काही प्रॉब्लेम असेल तर थोडा वेळ एक पंधरा वीस मिनिट गरम पाण्यामध्ये भिजवा आणि मग त्या चावून खा, किंवा मग तेवढंही करणं शक्य नसेल तर घरच्या घरी त्याची पावडर बनवून ठेवा आणि ती पावडर जी आहे ती एक कपभर गरम दूध, एक चमचा खारकेची पावडर, पाव चमचा सुंठ अशा पद्धतीने रोज रात्री झोपताना घ्या. यामुळे झोप सुद्धा शांत लागते. केसांच्या समस्या, कंबरदुखी स्त्रियांमध्ये तर डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा रजोनिवृत्ती, पाळी बंद होताना सुद्धा बरेचसे त्रास जाणवतात, तर त्यावेळेला सुद्धा खारकेचा समावेश जो आहे तो आहारामध्ये आवर्जून करावा. अगदी म्हणजे बाळगुटी एक महिन्याच्या वरील बाळाला आपण देऊ शकतो. त्यामधला एक महत्वाचा पदार्थ बाळाला बल देणारा, कॅल्शियम, त्याचे हाडं स्नायू मजबूत करणारा, त्यामध्ये तर खारकेचा समावेश हा केलाच जातो. पाचवा महत्वाचा उपाय, पित्त असणाऱ्यांनी तर आवर्जून करावा. त्यासाठी खोबरं म्हणजे ओलं किंवा सुकं दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही घेऊ शकता. ते सुद्धा थंड गुणाचं, वात आणि पित्त दोष कमी करणारं, केश म्हणजे केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त सांगितलेलं आहे. दुपारच्या जेवणाआधी अर्धा ते एक तास एक एवढा खोबऱ्याचा तुकडा आणि त्यासोबत गुळाचा एक छोटासा तुकडा. अगदीच तुम्हाला गुळ उष्ण वाटतोय, पचत नाहीये, तर त्याऐवजी तुम्ही त्यासोबत खडी साखर, पत्री खडी साखर जी ओबडधोबड असते तर ती सुद्धा पित्त उष्णता कमी करण्यासाठी चांगलं औषध सांगितलेले आहे. त्यामुळे गुळाऐवजी खडी साखर आणि खोबरं असं जरी तुम्ही खाल, अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे आवर्जून द्यावं. व्यवस्थितपणे चावून खा. सलग एकवीस दिवस, महिनाभर जरी तुम्ही हा उपाय केला तरी खूप सुंदर असे याचे रिझल्ट मिळतात. तर नक्की ट्राय करून पहा. अनेकांना फायदा झालेला आहे. तुमचे सुद्धा अनुभव जे आहेत ते खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सर्वांनाच कुठल्याही औषधाशिवाय नेहमी निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपले जे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा भरपूर फायदा होईल. आणि अजून असेच आरोग्यविषयक नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा. आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.